शिक्षण संदर्भातून महत्वाची अपडेट समोर येते. शालेय पोषण आहारात 1800 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप हिवाळी अधिवेशनामध्ये केला गेलाय. राज्यातील शालेय पोषण आहारात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये केला. हिवाळी अधिवेशनात बोलताना पाटील यांनी शालेय पोषण आहारात मोठा घोटाळा झाल्याचा आरोप केलाय. मुलांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारातच भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. खळबळजनक आरोप त्यांनी केलाय. शालेय पोषण आहारात 1800 कोटींच्या रुपयांच्या या योजनेमध्ये अनियमितता झाल्याचा त्यांनी आरोप केलाय. टेंडरमध्ये हिरवा वाटाणा नमूद असताना प्रत्यक्षात पांढरा वाटाणा पुरवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या व्हिडिओमधून हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी काय म्हटलंय ते बघूयात.
शालेय पोषण आहार म्हणजे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना, जी केंद्र सरकारची योजना आहे, त्यामार्फत त्यांना पोषण आहार दिला जातो. मुख्यमंत्री महोदयांनी हा जो घोटाळा शालेय पोषण आहाराचा जवळपास 1800 कोटी रुपयाचा घोटाळा आहे, त्या ठिकाणी हिरवा वाटाणा टेंडरमध्ये असताना साधा वाटाणा म्हणजे पांढरा वाटाणा तिथं सप्लाय केला गेलेला आहे आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या जे दोषी आहेत ते दोषीवर कारवाई करा.